भारतात महिलांवरील हिंसाचारांच्या वाढत्या घटनांमुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झालाय. आजकाल बऱ्याच महिलांना संध्याकाळी किंवा रात्री प्रवास करून एकट्याने यावं लागतं, तर अशा वेळी महिलांच्या बॅगेमध्ये काही सेफ्टी टूल्स असणं आवश्यक आहे. तर या कोणत्या सेफ्टीच्या वस्तू आहेत त्या तुम्ही बॅगेत ठेवल्या पाहिजेत, हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1, पेपर स्प्रे किंवा chilli sprey. महिलांच्या बॅगेत पेपर स्प्रे किंवा chilli sprey असणं आवश्यकच आहे. म्हणजे जर तुम्ही रात्री एकट्याने प्रवास करत असाल, जेव्हा तुमच्या समोर एखादी अनोळखी व्यक्ती आली तुम्हाला त्रास देण्यासाठी, तर तुम्ही या पेपर स्प्रे किंवा चिली स्प्रेचा वापर करून तुम्ही स्वतःचा बचाव नक्कीच करू शकता. Number 2, laser torch. तुमच्या बॅगेत लेझर टॉर्च असणं देखील आवश्यक आहे. जर तुम्हाला रात्री एखाद्या व्यक्तीने त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही ही लेझर टॉर्च नक्कीच वापरू शकता. नंबर 3, नेल कटर किंवा स्विच नाईफ. या गोष्टीही तुम्ही बॅगेमध्ये ठेवू शकता, कारण एखादी व्यक्ती जर तुम्हाला त्रास द्यायला आली तर तुम्ही या छोट्याशा कटरने तुमचा स्वतःचा बचाव नक्कीच करू शकता. नंबर 5, शिटी. जर तुम्ही रात्री प्रवास करत असाल किंवा आजूबाजूच्या रस्त्यात एकदम शांततेचं वातावरण असेल आणि एखादी अनोळखी व्यक्ती जर तुमच्याजवळ येऊन तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही ही शिट्टी वाजवून आजूबाजूच्या लोकांना गोळा करू शकता. नंबर 6, स्टन गन. ही स्टन गन देखील तुम्ही बॅगेत नेहमीच ठेवली पाहिजे, कारण या इलेक्ट्रॉनिक स्टन गनमध्ये 2 तारा असतात. जर तुम्हाला एक व्यक्ती त्रास द्यायला समोर आली तर तुम्ही त्या गनचं बटन दाबून त्या 2 तारा त्या माणसाच्या डोळ्यांच्या इथे ठेवल्या तर त्या 2 तारा त्याला त्रास देऊ शकतात. अशा वेळी तुम्ही स्टन गनचा वापर करून तुम्ही स्वतःचा बचाव नक्कीच करू शकता. त्यामुळे महिलांनो, तुम्हाला आता स्वतःची सुरक्षा तुमच्याच हाताने तुम्हाला स्वतःला करायची आहे. त्यामुळे तुम्ही या दिलेल्या वस्तू तुमच्या बॅगेमध्ये रोज नक्कीच कॅरी करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या आई बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.